कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरात स्वच्छ आदर्श घरकुल आणि स्वच्छ आदर्श रहिवासी संकुल स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेचे उद्घाटन 16 जानेवारी रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत खेड नगर परिषद सभागृहात झाले. खेड नगर परिषद कार्यक्षेत्रातील नागरिकांसाठी 1 मार्च 2025 ते 28 फेब्रुवारी 2026 या कालावधीमध्ये खेड नगर परिषद, तालुका पत्रकार संघ, Lions Club of Khed City, Rotary Club of Khed, JCI Khed यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छ आदर्श घरकुल आणि स्वच्छ आदर्श रहिवासी संकुल स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. या स्पर्धेचे उद्घाटन गुरुवारी 11 वाजता मुख्याधिकारी महादेव रोडगे, पत्रकार संघ अध्यक्ष अनुज जोशी, लायन्स क्लब अध्यक्ष सुरेश चिकणे, दापोली पंचायत समिती विस्तार अधिकारी दिलीप जगताप, रोटरी क्लब अध्यक्ष आदित्य गांधी, JCI माजी अध्यक्ष प्रमोद कांबळे, उत्तम कुमार जैन, उद्योजक सिकंदर मुसा, स्वच्छता निरीक्षक, पालिकेचे कर्मचारी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. स्पर्धा आदर्श घरकुल आणि आदर्श संकुल अशा दोन गटात होणार आहे. दोन्ही गटातून 3 विजेते निवडण्यात येणार आहेत. विजेत्या संघांना सन 2026-27च्या मालमत्ता करामध्ये अनुक्रमे 12%, 10%, 8% सूट देण्यात येणार आहे. या स्पर्धेचे मूल्यांकन एकूण 6000 गुणांचे असणार आहे. 1 मार्च 2025 ते 28 फेब्रुवारी 2026 या कालावधीत दर तिमाहीत एकदा असे 4 टप्प्यात मूल्यमापन होईल. सहभागी होऊन 4000 पेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या सर्व स्पर्धकांना सन 2026-27च्या मालमत्ता करात 4% सूट दिली जाईल. या स्पर्धेची माहिती घेऊन शहरातील नागरिक आणि गृहनिर्माण संस्था यांनी 15 फेब्रुवारी 2025 पर्यंत फॉर्म भरून पालिकेच्या कार्यालयात अथवा लायन्स क्लब, JCI, पत्रकार संघ, रोटरी क्लब यांच्याकडे देऊन सहभाग घ्यावा असे आवाहन स्पर्धा आयोजकांच्या वतीनं करण्यात आले आहे.